मुंबईत पाहिजेत तर ठाकरे पाहिजेत अशी एक म्हण होती पहिले. हे कानावर पडायचं त्या टायमाला, कोणत्याही पक्षाचा सुद्धा, फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, मुंबईत ठाकरे पाहिजेत अशी जुनी म्हण आहे. कोणत्याही पक्षाचे असले तरी मुंबईत ठाकरेंनाच पसंती मिळते. पण का, हे मला माहीत नाही. दोन भावांनी एकत्र यावं. वेगळे लढले तरी पडतात, मग एकत्र येऊन पडू देत. लोकांची इच्छा आहे की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं, तर त्यांनी ते करावं. आम्हाला यात काही फायदा नाही, पण एकदा हे घडून जाऊ देत. धनगर समाजाच्या पाठिंब्याबाबत बोलताना जरांगे म्हणाले, मराठा आणि धनगर समाज वेगळा नाही, तो एकच आहे. आम्ही कधीही वेगळे नव्हतो आणि यापुढेही राहणार नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाला धनगर समाजाचा कोणताही विरोध नाही. त्यांच्या या वक्तव्यानं मराठा धनगर एकजुटीवर आणि ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या शक्यतेवर नव्या चर्चेला तोंड फुटलंय.